मी ना शांत बसा तुम्ही, हा नाहीतर बघा मग. हा
रड राहिली काय? होय, रडू नको ना.
नुसतं आवरायला लावितात, नेट पण नाही मला.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये. तर प्रिया प्रियाचं चालू आहे बाहेर काम, काय करते काय माहिती प्रिया. काय चाललं मॅडम? मॅडम
का हो तुम्हाला नुसतं हिंडायला आणि फिरायलाच द्या इथं. मला कावच आवरायला लावलंय तुम्ही. मी अख्खं काम उरकलंय तरी पण येणार ना तुम्ही.
पाहिलं का?
असं असतं का तुमचं?
काम आवरलं, मग काम आवरलं तर काय झालं? काम आवरलं
मग नुसतं माझ्या पुढे येतात आणि त्या मोबाईल आणि नुसतं व्हिडिओ आणि हे आणि तेच करतात असतात नुसतं.
मग काय करायचंय? मग व्हिडिओ नाही काढायचं तर काय करू?
मग काय करू? माझी फिरायला न्यायचं होतं, मग गावात जायचं होतं आपल्याला.
मग जायचं ना चार वाजता.
कशात जायचं? चार वाजून गेले तर मी कवाची आवरून बसले, पोरगी झोपून गेली वैतागून वैतागून. काही कळतच नाही तुम्हाला तर.
जाऊ ना थोड्या वेळाने जातो येईन. तू लगेच भांडायचा संबंध, भांडायचं काय संबंध राहिला?
नुसतं काम करायचे संबंध म्हणजे भांडायचं मग हे नुसतं भांडे झाडून हे आणि ते आणि त्याच्यातच मग का मग अख्खं आयुष्य जाणार.
लगेच भांडू काय राहिलं? मग काय करायचं?
कधीच असं उठ आणि आवर आणि लगेच आपण तो नुसतं पोरं आणि पो मैत्रीण मैत्रण मैत्रिणी एवढंच येड आहे तुम्हाला नुसतं.
हिंडाय फिरायला नाही जाय तुला? हे वातावरण काय झालंय?
काय वातावरण नसतंय, मला नाही सांगायचं वातावरण फितावरण मला काय नाही.
काय पावसा पाण्याचं फिरायला जायचंय तुला? वातावरण काय झालंय मित्रांनो, काय नाही, पावसा पाण्याचं नीलं फिरायला जायचंय.
हा ना, तर नुसतं हे करता तुम्ही, माणसाचा मूड ऑफ करून टाकतात.
मूड नाही, नीट नीट.
शांत बसा, चला. हा मी ना शांत बसा तुम्ही, हा नाहीतर बघा मग. हा
रड राहिली काय? होय, रडू नको ना.
नुसतं आवरायला लावितात, नेट पण नाही मला.
रड नको येडे.
काय रडू नको?
नाटकं करते काय? मला वाटलं खरंच रडते काय नाही.
नाटके मग नाटकच करावं लागत तुमच्या पैसे तेव्हा तुम्ही वाटणार. न्या ना मग मला फिरायला का मग आवरलेलं आहे मला, काढा गाडी तुम्ही.
चल ना मग, आवर ना. गाडी काढायला का एवढा वेळ लागतो का?
आणि पोरगी घरी टाकून द्यायची का पोरगी मग?
आवरलं नाही काय नाही. पोरीला घेऊ ना, चल ना,
असा ह्यो गेला असं डोक्यात फेकून मारा तेव्हा तुम्हाला वटणार आता. तुम्ही तुम्हाला काही कळतच नाही.
चल ना मग,
काही जबाबदारी आहे का नाही? नुसतं घरातले काम धुणं धु, झाडून घे, हे कर ते कर.
चल आवर, चल. तुला आज फिरायला जायचं ना, तुला फिरायला जायचं ना, शांतपणे करू नको, शांत शांतपणे करू नको.
चला आवरण, चला वा तिकडं बोटन बिटा नाही करायचे माझ्यासमोर, नाही का तिकडं.
चल आवर, उठ, चल ना.
चला, काय करायचं मला, जा तुम्ही.
जातो मी आता, चल म्हणतोय आता याय ना.
कशाला आता इतकं र रडून गागून मग मी आता
रडून गागून नेता. तर मित्रांनो आता पियाला ना फिरायला नेतो, गावात जायचं आहे. तुला काय आणायचं सांग, काय आणायचं गावात?
काय नाही आणायचं मला, तुम्ही जा खाऊ.
मग मग कमून रड राहिली एवढी एवढी शहाणी झाली का रडायला तू?
मग आता वट पौर्णिमा येईल, मला साडी नाही नवीन, सामान घ्यावं लागन काहीतरी. नको का सामान सुमान?
काय काय घ्यायचं?
लोकांच्या बाया मानाच्या भारी भारी नेकलेस ते हे घालतात.
चल ना मग, घेता येईल ना. काय एवढं काय लय नेकलेस आणि ते काय लय मागे काय?
कशाला कशाला आता एवढं माणूस मोठ्या मोठे कर.
तीस एक हजाराचं नेकलेस घेऊन टाकू तुला, नाही तर तीस एक रुपयाचं घेऊन टाक, पन्नास एक रुपयाचं.
<laughs> वीस रुपयाचा हार जरी घेतला तरी लय होईल मला, माहिती का?
चल ना मग, तीस रुपयाचं नेकलेस घेऊन देतो, तीस हजाराचं ते समजायचं.
काय नाही यायचं मला, जातो मी.
चल ना, उठ ना.
नुसतं वर वर माया नि हम्म, काय म्हणतात ना ते, निस ग बाया न उपाशी बस ग, एवढंच द्या फक्त तुम्हाला.
बरं चल आवर, चल ना चल ना.
त्या व्हिडिओ मध्ये बोल राहिले तुम्ही मला दाटू का व्हिडिओ बंद झाला डबल मला मारता.
व्हिडिओमध्ये नाही. तर मित्रांनो आता आम्ही जातो दुकानामध्ये, तुम्हाला दाखवतो लगेच दुकानामध्ये गेलेलं. हिला नेतो, काय आणायचं काय नाही ते बघतो. चल ना आवर,
इथं ला मला नख पालिश नाही, कानातले नाही,
चल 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 पटकन, ओरडू नको नसते. चल
काय वरडू नको.
चल ना, आवर ना.
नाही यायचं मला.
नाही यायचं पाहिलं का?
हा काय गरज नाही, तशीच बसा मी.
चल चल ना
लोक तुम्हालाच नाव ठेवणार आहे, मला काय करायचं, मला काय गरज पडली.
चल ना चल ना
लोक तुम्हालाच म्हणतील बाई कशी पोरगी आली, हिला काही नाही सणासुदीचं, हिला कोणी आहे का नाही घरचं.
चल ना मग,
काय चालणार नाही यायचं मला, जा तिकडं.
चल ना, ये चल ना.
नाही यायचं मला, ये जा निघा तुम्ही.
तो या असं मग जाऊन तिकडे. नाही यायचं तर बस तशीच मग.
हा जा बसा मी बसायशिवाय काय काम मला, नुसतं बसायचं आणि काम करायचे.